हॅलो, कसे आहात सर्वजण? तर संध्याकाळच्या 6:30 वाजलेत आणि इथं लावलेला आहे मी भीमसेनी कापूर. सकाळ संध्याकाळ रोज मी भीमसेनी कापूर लावते. त्याचा सुगंध आणि खूप खूप आवडतो मला तो. आणि भीमसेनी कापूर लावल्याने घरामध्ये पॉझिटिव्ह वातावरण तयार होतं, निगेटिव्हिटी दूर होतं, बॅक्टेरिया दूर होतात, खूप छान प्रसन्न वातावरण तयार होतं आणि दिवसभर घरामध्ये सुगंध तसाच राहतो कापूरचा. सो मला भीमसेनी कापूर खूप खूप आवडतो. तर संध्याकाळच्या 6:30 वाजले तर दिवे लागण्याची वेळ होती. सो मी इथं स्वामी महाराजांपुढे दिवा लावते आहे. मेन दरवाज्यात दिवा लावून घेतला, तुळशी पुढे सुद्धा दिवा लावला आणि संध्याकाळचं एकंदर वातावरण खूप छान प्रसन्न आणि पॉझिटिव्ह वातावरण तयार झालं होतं. तर माझी तुळस ना किचनमध्येच असल्यामुळं मला ना खूप खूप भारी वाटतं आहे. सो मी चहा वगैरे घेतला आणि आईने गावाकडून दूधसुद्धा पाठवलं होतं, तर ते दूध मी इथं तापत ठेवलेलं आहे.
हॅलो, गुड इव्हनिंग सर्वांना, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सर्वजण? मस्त ना? मस्तच राहा. तर व्हिडिओला सुरुवात लेट न केली आहे, कारण मिस्टरांची तब्येत थोडीशी ठीक नाही आणि त्यांना हॉस्पिटलमध्ये वगैरे घेऊन जावं लागलं होतं. सो त्याच्यामुळे दिवसभरात व्हिडिओ शूट करणं झालेलं नाही, म्हणून एवढ्या लेटनी मी व्हिडिओला सुरुवात केली आहे. आता वाजले संध्याकाळच्या 6:30. तर मी महाराजांपुढे दिवा अगरबत्ती वगैरे लावला आहे, तुळशी पुढे सुद्धा दिवा लावलाय. संध्याकाळची माझी देवपूजा वगैरे करून झाली छान अशी. भीमसेनी कापूर लावल्याने ना आजूबाजूची निगेटिव्हिटी असते आपल्या घरातली, ती सर्व दूर होते आणि आपलं मन सुद्धा ताजं आणि फ्रेश खूप छान वाटतं. तर असो, माझा चहा वगैरे झाला आहे आणि व्हिडिओला तर सुरुवात झाली. व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ आवडला तर एक लाईक मात्र नक्की करा जावा. तुमच्या एका लाईकनं ना खूप खूप मोटिवेशन मिळतं मला आणि व्हिडिओ बनवायला खूप उत्साह आणि प्रोत्साहन, म्हणजे उत्साह वाटतो, व्हिडिओ बनवायला खूप छान वाटतं. तर गावाकडून आलाय भाऊ माझा आणि त्यांनी आईने त्याच्याजवळ ना काही साहित्य दिलं आहे पाठवून माहेर. तर गावाकडून भाऊ आलाय म्हटल्यानंतर आई त्याला असंच एकटं थोडंच येऊ देणार होते, तर त्याच्यापाशी आईनं खूप खूप साहित्य दिलं आहे. आणि तर एवढं साहित्य देऊन सुद्धा ती म्हणते आहे की ताई हे राहिलं, ताई ते राहिलं, कसं ग कसं ग. अगं म्हणलं असू दे, जे दिलं आहे ना तेवढंच पुरेसं आहे आणि खूप आहे ते सुद्धा. तर पटकन जास्तीची बडबड न करता दाखवते की आईनं माहेरून माझ्यासाठी काय काय पाठवलं आहे. तर चलो.
तर गावाकडून माझा भाऊ आलाय, भावासोबत त्याचा मित्रसुद्धा आलेला आहे. सो ते तर जेवण करत आहेत. प्रवास करून खूप दमला होता आणि दिवसभर त्यांनी काही सुद्धा खाल्लं नव्हतं. तर इथे त्यांची जेवणं वगैरे चालू आहेत. तर आईने बऱ्याचशा गोष्टी पाठवल्या होत्या. त्याच्यातली मेन गोष्ट म्हणजे की आपला संक्रांतीचा सण आलाय आता जवळच, तर त्याच्यासाठी लागणारं सर्व साहित्य पाठवलं आहे तिने. मला वाणाचं सामान पाठवलं आहे. मेन गोष्ट आहे म्हणजे की ती सुवासनीचा मान, तो की चुडे आहेत, हळद, कुंकू, तीळ, गूळ, राळ्याचा भात खायचा असतो भोगी दिवशी, ते सुद्धा तिनं पाठवलं आहे आणि खूप छान वाटतं मला ते. आणि आमच्या इकडं ना चुडं घातल्याशिवाय बायकांना वौसत नाहीत असं आमच्यात पद्धत आहे.
तर असं तर मला ही दिले तिनं हरभऱ्याची भाजी खुडून दिले. हरभऱ्याची भाजी खुडून तिनं छान अशी सुकवून दिले, कारण तिला माहिती आहे इथं माझ्या इथं सुकवायला जागा नाही आहे. आणि घरच्याच मिरच्यासुद्धा आहेत, नारळ आहेत, घरी नारळाचं खूप खूप मोठं झाड आहे, तर नारळ वगैरे दिले 4-5. आणि मेथीची भाजी आहे, पालकची भाजी आहे, प्लस कोथिंबीर आहे, चिलची भाजी आहे, ज्या की भोगी दिवशी भाजी लागतात. आमच्यात गरगट्टा भाजी करतात कोणी, इकडे वेगळी पद्धत आहे भाजीची. आम्ही सोलापूरच्या साईडला आम्ही गरगट्टा बनवतो सर्व पालेभाज्या एकत्र करून. आणि घरच्याच झाडाची लिंब दिलेत. आणि जे की आता वाण असतं ते गव्हाच्या लोंब्या किंवा ज्वारीचं कणीस, बोरं किंवा समजा घेवड्याची शेंगा, ह्यासुद्धा तिनं छोट्या छोट्या गोष्टी लक्षात घेऊन इथं सगळं भेटतं, मला मान्य आहे, पण तिचं एक असतं ना की आपल्या मुलीला आपल्या घरचं सगळं जायला पाहिजे, तर ते तिनं दिलेलं आहे. मी म्हटलं तिला ह्या सगळ्या गोष्टी इथं भेटतात, ती म्हणते की भेटू दे गं, तुझ्या इथं काय भेटत नाही, सगळंच भेटतंय. तर माझं मी दिलंय मला जे <laughs> असो, तर तिनं ह्या सर्व गोष्टी दिल्या होत्या. तर खूप छान वाटत होतं. आणि हे दारात आमच्या पेरूचं खूप खूप मोठं झाड आहे आणि त्या पेरूच्या झाडाला खूप पेरू लागलेत. मी तुम्हाला दोनच दाखवलेत आणि पेरू पण आणले त्यांनी. आणि आपली छोटी आणि मोठी बोरंसुद्धा आणलेली आहे. छोटी बोरं आपल्या शेतातलीच आहेत आणि जी काही मोठी बोर आहे ती वडिलांनी बाजारातून सोमवारी आमच्यात बाजार भरतो तेव्हा आणलेली होती, सो तीसुद्धा दिलेत. आणि गाजर काढायला खाली जायला वेळ भेटला नाही, कारण अचानक ते ठरल्यामुळं यायचं. गाजरसुद्धा होतं शेतात. तर तिला झाडं लावायचा किंवा भाजीपाला माळवं लावायचा खूप खूप छंद आहे, आवड आहे तिला. घरच्या सगळ्या वस्तू ती जेव्हा वेळ भेटेल तेव्हा लावत असते घरी. तर आणि तिनं घरीच बनवलेलं म्हशीचं तूपसुद्धा दिलेलं आहे मला. तर नारळसुद्धा खूप दिले होते, म्हणजे 4-5 दिले होते, कारण ओझं त्याला खूप झालं होतं आणायला, जड झाली होती एकदम बॅग. आणि ह्याच्यामध्ये आहे ते आपलं की हे कापूस, जो की दारात आईनं सरकीचं झाड लावलेलं आहे आणि त्या घरचाच मस्त असा पांढरा शुभ्र असा कापूस आलेला तिनं दिलंय मला. त्याच्यामध्येच आहे तीळ, गूळ, या सगळ्या गोष्टी त्या पिशवीत बांधलेल्या होत्या आणि मी त्या तुम्हाला आधी दाखवलेल्या आहेत. सो या राळ्याच्या भाताला ना खूप खूप महत्त्व आहे आमच्या घरी, म्हणजे आमच्या गावाकडे, सॉरी. तर राळ्याचा भात, तीळ लावून बाजरीची भाकर आणि गरगटा असं आमच्यात भोगीच्या दिवशी मेनू असतो. आणि हे चुड्याचा जोड आहे, जो की आपल्याला
ओवसताना किंवा हळद कुंकू करताना हातात सुवासनीनं घातलाच पाहिजे. तर ते सुद्धा मला आईने पाठवले. हळद कुंकू, चुड्याचा जोड, तीळ, गूळ म्हणजे लाह्या पाठवल्यात आणि छान असं राळ्याचा भात बनवण्यासाठी राळेसुद्धा पाठवलेले आहेत. तर हे सगळं गावाकडून मला आईनं पाठवलेलं आहे. तर आईने ना छोट्या छोट्या गोष्टींचा विचार करून तिनं छान असं हे सर्व साहित्य व्यवस्थित असं पॅक करून पाठवलं होतं. जसं की हळद कुंकूच्या पुड्या असतील, तीळ असतील, ऊस असेल, बोरं असेल, पेरू, ह्या सर्व गोष्टी तिनं छान अशा पाठवलेल्या आहेत. आणि ह्याच्यातली मेन गोष्ट ती राहिली म्हणजे की डहाळे, जे हरभरे म्हणतो आपण, ते डहाळे काही नव्हते आमच्या शेतात, अजून आलेले नाही आहेत. सो ते राहिले तेवढे आणायचे. आणि तिनं रवा आणि साखरसुद्धा पाठवले आहे की काहीतरी करून खा. मला खरं तर आम्हा सर्वांना रव्याच्या पोळ्या खूप आवडतात, तर तिला ते काही कारणास्तव जमलं नाही, लवकर यायचं होतं, उशिरा यायचं ठरलं होतं, पण तो लवकर निघाला, त्याच्यामुळं ते प्लॅनिंग फिसकटलं थोडं, म्हणून तिनं तो रवासुद्धा बांधून दिला आहे. तर हे छान असं सर्व साहित्य, भाज्या वगैरे एकदम छान फ्रेश आणि ऑर्गॅनिक भाज्या आहेत आपल्या शेतातल्या. तर ही चिलची भाजी ना भोगीच्या दिवशी ह्याचा खूप मान आहे आमच्या इकडं, म्हणून हिनं ते 2-3च ठोंब जे आलते शेतात तिच्यासाठी थोडं ठेवलं होतं आणि माझ्यासाठी थोडंसं पाठवलं होतं. आणि हे कांदे, कणीस घरचं. तर तुम्ही बघितलंच आहात की आईनं माझ्यासाठी काय काय साहित्य पाठवलंय. आता संक्रांत येत आहे, सुवासनीचा सण आहे, तर तिनं तीळ, गूळ आणि चुड्याचा जोड सुद्धा पाठवला आहे, प्लस हळदी कुंकू आणि कापूस, घरचा कापूस सुद्धा आहे. कापसाचं म्हणजे सरकीचं झाड तिनं लावलंय घरी आणि खूप सारा कापूस येतो तिला आणि तिनं ते कापूस सुद्धा पाठवला आहे. आणि वाणाला लागणारं सर्व साहित्य आमच्या घरचंच आहे. ते गव्हाचे लोंबे म्हणा, ज्वारीचं कणीस, बोरं किंवा पेरू वगैरे हे सगळं साहित्य तिनं वाणाचं लागणारं साहित्य पाठवले. आणि जे बाकीचं भाज्या म्हणा, तूप म्हणा, हे सगळं डाळी वगैरे सर्व घरचंच आहे. फक्त ह्यातला रवा आणि साखर सोडली तर सगळं साहित्य घरचंच आहे. नारळ सुद्धा तिने घरचेच पाठवले. एकच नारळाचं झाड आहे, त्याला खूप खूप सारे नारळ लागतात. आणि तर ऊस वगैरे सुद्धा पाठवलं. जे काही संक्रांतीचा वाण असतो ना ते सगळं तिनं पाठवलेलं आहे मला. तर एवढं साहित्य देऊन सुद्धा तिला वाटतं की माझ्या मुलीला मी काहीच नाही दिलं. सो आणि भावाला माहीत नव्हतं एवढं साहित्य आहे बॅगमध्ये. तो आल्या आल्या म्हणत होता, ताई आईने एवढं काय दिलंय काय माहिती, एवढं ओझं लागायला लागलंय. खरं तर नारळाचं आणि कांद्यांचं त्याचाच खूप ओझ होतं, कारण तेच जास्त क्वांटिटीमध्ये होते. सो असं होतं आजचं सगळं माहेरून आलेलं वानवाळा. आमच्याकडे वानवाळाच म्हणतात, माहेरून आलेलं आईचं प्रेम खूप सारं. सो असा होता आजचा व्हिडिओ. कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक मात्र नक्की करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.